इथपर्यंत परमेश्वरानं तुमचं सहाय्य केलं. अद्भुत गोष्टी तुम्हाला दाखवल्या आहेत. मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमचा परमेश्वर आहे, मी तुमच्यासाठी युद्ध लढणारा देव परमेश्वर आहे, मी तुम्हाला बरं करणारा देव परमेश्वर आहे, मी तुमचे अश्रू पुसणारा देव परमेश्वर आहे. केवढं धैर्य आहे त्यावेळेस परमेश्वर आमच्याशी बोलतो. केवढा धीर आहे, केवढं सामर्थ्य आहे परमेश्वराच्या नावात, त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात. आणि ते सामर्थ्य आज तुम्हाला त्याने दिलं. तुम्ही त्याच्या वचनामध्ये सदैव असा, तुम्ही त्याच्या वचनामध्ये सदैव चाला आणि त्याच्या बरोबर तुम्ही सदैव राहा. प्रियांनो, आज हा आनंदाचा प्रसंग देवाने दिला आहे. आनंदी आमच्या काळज्या चिंता रोजच्याच आहे, पण करण्याची काही गरज नाही. पण आम्ही उगाचच काळजी करतो आणि चिंता. देवाच्या हातात स्वतःला सोपवून द्या आणि मग पवित्र आत्म्याचा आनंद तुम्हाला कसा प्राप्त होतो ते पहा. प्रियांनो, आजपर्यंत तुम्ही चालला पण स्वतःला देवाच्या स्वाधीन केलं नाही. पण आज तुम्ही परमेश्वराकडे आपली दृष्टी लावा. जसं स्तोत्रकर्त्याने आपली दृष्टी परमेश्वराकडे लावली आणि त्याने परमेश्वराकडे आपली दृष्टी लावली, स्तोत्र एकशे एकवीस प्रमाणे पर्वताकडे लावली. आणि प्रियांनो, तशी आमची देखील दृष्टी विश्वासानं आम्ही परमेश्वराकडे लावा. कारण अजून आम्ही जगामध्ये गुंतलेलो, जगातल्या जाळ्यामध्ये गुरफटलेल्या, गुंतलेल्या आणि आपण गुंतत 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 चाललेलो आहोत. म्हणून प्रियांनो, ख्रिस्तानं तर आम्हाला मोकळं केलं आहे. आज आमची दृष्टी आम्ही आपल्या परमेश्वराकडे लावावी. तो आहे सर्व काही आमच्यासाठी करणारा, तोच आहे आमचं कार्य सिद्धीस देणारा आणि तोच आहे आमच्यावर प्रेम करणारा. प्रियांनो, जगातले सर्व लोक आम्हाला विसरतील आणि पुष्कळ नातेवाईकांना आम्ही नकोसे होणार. जशी आई आणि बाप आमच्यावर प्रेम करत आले प्रियांनो, तसाच परमेश्वर आमच्यावर सदैव प्रेम करतो. त्याच्या प्रीतीत तो अंतर देत नाही, त्याच्या प्रेमात तो अंतर पडू देत नाही. आणि परमेश्वर आम्हाला कधीच विसरलेला नाही, पण आम्ही त्याला रोज आणि रोज विसरतो. प्रियांनो, जगात आहोत, जगिक गोष्टीमध्ये आम्ही देवाला विसरून जातो. प्रियांनो, आम्ही आमच्या बापाला नाराज करावं काय? आमच्या परमेश्वराला आम्ही दुःखी करावं काय? ज्या परमेश्वराशी आपण बोललो की प्रभू मी तुझ्या वचनात चालेल, ज्या परमेश्वराशी आपण बोललो की परमेश्वरा मी तुझ्या वचनात राहील, तुझ्या आज्ञा पाळेल, तुझ्या वचनाचं मनन करेल, आणि त्यावेळेस आपण जसं हवाबाईला भुरळ पडली आणि सैतानाच्या सांगण्यावरून तिने ते फळ काढलं, आपण खाल्लं आणि आपल्या पतीलाही दिलं आणि देवापासून ते दूर गेले. प्रियांनो, तसाच कधी कधी आमच्या जीवनामध्ये आम्हाला मोह, तसाच कधी कधी आमच्या जीवनामध्ये मोह होतो आणि आपण प्रभूला सोडून सैतानाच्या पाठीमागं चालतो. प्रियांनो, आमचे मित्र आणि जे काही असत त्याच्याही पेक्षा आमचा परमेश्वर आम्हाला प्रिय असावा. म्हणून जगामध्ये आपण कुठेही न जाता आपण परमेश्वराच्या मार्गाने चालावं, परमेश्वराच्या मार्गाने चालावं. आणि जे जे परमेश्वराच्या मार्गाने चालले प्रियांनो, त्या सर्वांना देवाने आशीर्वाद दिला, आशीर्वाद दिला. पहा, तुमच्याही घरामध्ये तुम्हाला परमेश्वराने आशीर्वाद दिला आहे. आणि प्रियांनो, आज बापाला धन्यवाद देत असताना परमेश्वराला आम्ही आमच्या जीवनामध्ये त्या जिवंत परमेश्वराला उंच केलं पाहिजे. प्रियांनो, आज तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला हे नाहीये, तुम्हाला ते नाहीये, सर्व परमेश्वराला माहिती. तुम्ही आपला वेळ त्याला, तुम्ही आपल्या जीवनामध्ये त्याला उंच, आणि तो तुमच्या सर्व गरजा त्याच्या भंडारातून पुरवून देईल. आमेन. प्रियांनो, पवित्र शास्त्रामध्ये अब्राम, इसाक, याकोब यांच्याबद्दल आपण ऐकतो. अब्राम आमचा पिता आहे. अब्राम, इसाक आणि याकोब हा वंश. अब्रामाचा मुलगा इसाक, इसाकाचा मुलगा याकोब आणि एसाव, जुळे बाप. आणि प्रियांनो, याकोब हा पिता, याकोबाला बारा मुलं झाले. किती झाले? बरोबर आहे का? काही चूक असेल तर सांगा. तर प्रियांनो, त्याच्यानंतर याकोबाच्या नावाचा अर्थ आहे युक्तिवाद, आणि हा इसहाक आणि रिबेका यांचा मुलगा या. प्रियांनो, ज्यावेळेस आपण जुन्या करारामध्ये आपण वाचतो, याकोबाने आपला भाऊ एसाव याचा हक्क कसा घेतला, बापाचा आशीर्वाद त्याने मिळवला इसहाकाचा, हे आपण वाचतो आहे प्रियांनो. उत्पत्ती याचा सत्तावीसवा अध्याय आणि वचन एक ते एक्केचाळीस मध्ये आपण वाचतो की याकोबाने आपला बाप इसहाकाचा आशीर्वाद मिळवला. जो हक्क त्याचा भाऊ एसावाचा होता, तर याकोबाने तो मिळवला असं आपण वाचतो. प्रियांनो, ज्यावेळेस परमेश्वरानं याकोबाला दृष्टांत दिला, याकोब निघाला आपल्या मामाच्या घरी आणि त्याने प्रार्थना केली आणि तो त्या झाडाखाली तो दगड घेऊन झोपी गेला. आणि प्रियांनो, उत्पत्ती याचा अठ्ठावीसवा अध्याय दहा ते बावीस मध्ये परमेश्वरानं त्याला शिडीचा एक दृष्टांत दाखवला. तो झोपी गेलेला असताना याकोबाने एक शिडी स्वप्नामध्ये पाहिली. या शिडीवरून देवदूत खाली येत असत आणि वर चढत असत. काही देवदूत खाली येत होते, काही देवदूत वर जात. प्रियांनो, ही शिडी म्हणजे येशू ख्रिस्त. आणि त्याने दाखवलं की जिकडं चालला आहे तिकडं मी परमेश्वर तुझ्या बरोबर असेल. आणि याकोबाचं जीवन आशीर्वादित झालं. तो आपल्या मामाच्या घरी गेला आणि मामा त्याचा नंतर सासरा झाला.
बाबानं जे काही त्याला दिलं, शेरड्या मेंढ्या, ते खूप असं वाढत होत. त्याच्या हातातलं जे काही होतं ते वाढत होत. प्रियांनो, परमेश्वर जर आमच्या बरोबर आहे, आमची प्रत्येक गोष्ट तो वाढवतो. आमच्या लेकरा बाळांना सन्मानात चढवतो. आमच्या हातातलं कामकाज तो सिद्धीच देतो. फक्त आम्हाला विश्वासामध्ये स्थिर होण्याची आवश्यकता आहे. याकोबाला परमेश्वराने आशीर्वादित केलं, त्याचं वाढतं धन केलं, त्याच्या हातातलं प्रत्येक कार्य त्याने आशीर्वादित केलं. याकोबाच्या दोन पत्न्या झाल्या, याकोबाला मुलं झाले, त्याच्यापैकी त्यांचा एक मुलगा योसेफ, जे त्याचे भाऊ त्याचा द्वेष करत, त्याला त्यांनी मिसर देशामध्ये विकून टाकलं. याकोबाला येऊन सांगितलं काहीतरी वेगळं. प्रियांनो, योसेफ हा मिसर देशामध्ये परमेश्वराच्या भयामध्ये चालला. मिसर देशामध्ये तो होता. ज्या व्यापाऱ्यानं त्याला घेतलं, त्याच्या घरचा कारभार पाहत असताना तो पवित्रतेमध्ये जगला. जीवनामध्ये आमच्या पवित्रता असावी आणि परमेश्वराचं भय असावं. आणि योसेफ परमेश्वराचं भय बाळगत असे आणि जो पोटीफर होता त्याची पत्नी योसेफाकडे आकर्षित झाली. योसेफ देखणा होता असं पवित्र शास्त्रामध्ये आपण वाचतो प्रिया. पण त्याने त्या गोष्टीमध्ये स्वतःला ठेवलं नाही, कारण परमेश्वरावर तो प्रेम करत होता. याकोबाने शिकवलं होतं त्याला परमेश्वरावर प्रेम कर. याकोबाचा देव जो परमेश्वर, तो योसेफाचा परमेश्वर. योसेफ त्या मिसर देशामध्ये पवित्रतेमध्ये राहिला. प्रियांनो, त्याने त्या गोष्टीपासून पळ काढला, स्वतःला पवित्र ठेवून, आणि परमेश्वरानं त्याला नंतर उंच केलं. प्रियांनो, आपण पापात पडत नाही हे परमेश्वराला खूप आवडतं, कारण परमेश्वर आमचं अंतःकरण तोडून बघणारा देव आहे. प्रियांनो, आपण शुद्ध राहावं अशी त्याची आमच्याबद्दलची योजना आहे, इच्छा आहे. पुढे त्याला तुरुंगात जावं लागलं, खोटे आरोप आले त्याच्यावर. सत्याची नेहमी परीक्षा असते. दिवस असेच गेले आणि एक दिवस त्याने राजाचा स्वप्नाचा अर्थ सांगितला. परमेश्वर आत्मे तोडून पाहतो, आपल्या लोकांवर खोटे आरोप होतात, परमेश्वराला सहन होत नाही. परमेश्वर म्हणतो सहन करा. आपल्या लोकांना परमेश्वर म्हणतो की सहन करा, शांत व्हा, मी परमेश्वर. आणि योसेफ शांत राहिला. राजाचा स्वप्नाचा अर्थ त्याने सांगितला. ती परिस्थिती आपण वाचतो. आणि त्या मिसर देशामध्ये प्रभून त्याला उंचावलं. सगळे लोक त्याला मुजरा करत होते, त्याच्यावर खोटे आरोप ठेवणारे ते लोक देखील त्याला मुजरा करू लागले. प्रियांनो, तुम्ही ज्यावेळेस परमेश्वरासाठी सहन करता, सहन करता, स्वतःला रिक्त करता, परमेश्वर तुम्हाला उंचावतो. प्रियांनो, म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये त्या परमेश्वराचं भय बाळगावं. परमेश्वराच्या भयात जो व्यक्ती आहे प्रियांनो, तो आशीर्वादित आहे. त्याला परमेश्वर उंच करणार. आणि याकोबाला तिकडं उंच केलं. दुष्काळ पडला, जगामध्ये कुठं धान्य नाही. योसेफाने धान्याचा साठा करून ठेवला. मिसर देशामध्ये मोठ्या पदावर आहे योसेफ. जसं योसेफ म्हणेल तसं राजा करायचा था. मोठा साठा त्याने करून ठेवला. आणि प्रियांनो, त्याचे भाऊ धान्य शोधण्यासाठी आले. याकोबाने सांगितलं, जा मिसर देशात धान्य आहे, तिथून आणा. आणि त्याचे भाऊ धान्य आणण्यासाठी आले. प्रियांनो, नंतर त्याची ओळख झाली, आपल्या बापाबद्दल त्याने विचारलं आणि मग आपल्या बापाला सुद्धा तो घेऊन, आपल्या भावांना घेऊन पुन्हा मिसर देशात त्यांना यायला लागला.
योसेफाने आपल्या भावांना क्षमा केली, तसंच आम्ही देखील आपल्या बहीण भावांना क्षमा करू. आपण आपला बाप परमेश्वर याचे मुलं आहोत, मुली आहोत. आपण सर्वांना मनापासून क्षमा करावी. आज पितृदिन साजरा करत असताना प्रियांनो, आम्ही देवाला धन्यवाद देऊया. आणि याकोब मिसर देशामध्ये आला, योसेफाला त्याने मिठी मारली, योसेफाच्या मुलांना त्याने मिठी मारली आणि परमेश्वराला त्याने धन्यवाद दिला की आमचा परमेश्वर, माझा प्रभू परमेश्वर किती महान आणि अद्भुत. प्रियांनो, आमचा परमेश्वर हरवलेले शोधण्यासाठी आला. त्याचा पुत्र येशू ख्रिस्त हरवलेले शोधण्यासाठी आला आणि याकोब आणि योसेफ यांना परमेश्वरानं एकत्रित आणलं, बाप लेकांना एकत्रित आणलं आणि एकत्रित येण्याने परमेश्वराचे गौरव झाले. आणि बापाने पाहिलं की त्याचा मुलगा किती मोठ्या पदावर आहे योसेफ, त्याचं मन भरून गेलं. प्रियांनो, मुलांनी असं वागावं की त्याच्या आई बापांना त्यांचं कौतुक वाटावं. आमेन. मुलांनी असं वागावं की आई बापांना त्यांचं कौतुक वाटावं आणि मंडळीतले आमचे जे मुलं मुली आहेत त्यांनी खूप उंच पदावर जावं, मोठं व्हावं आणि परमेश्वराच्या वचनात त्यांनी ठेवावं स्वतःला. प्रियांनो, आज ज्यावेळेस त्याने ते पाहिलं आणि त्याचे डोळे भरून, ज्यावेळेस मुलं पुढे जातात प्रियांनो, आई बापांना भरून येत, भरून येत. म्हणून तुम्ही पुढे जावं मुलांनो, मुलींनो, तुम्ही पुढे जावं, पुढे जात राहा, परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. त्याने योसेफाला त्या ठिकाणात उंच केलं. नीतिसूत्र्याचा बावीसावा अध्याय आणि वचन सहा, इथं देवाचं वचन म्हणतं की मुलाच्या स्थितीस अनुरूप असे शिक्षण त्याला दे, म्हणजे वृद्धपणीही तो त्यापासून परावृत्त होणार नाही. असं शिक्षण द्या, असं देवाचं वचन म्हणतं. प्रियांनो, इथं आपण पाहिलं की याकोबाचा मृत्यू होतो व त्याचे दफन. उत्पत्तीचा एकोणपन्नासावा अध्याय आणि एकोणतीस ते तेहतीस मध्ये, आणि इथं आपण वाचतो की त्याने आपल्या सर्व मुलांना बोलून घेतलं. योसेफाला त्याने सांगितलं की ज्या ठिकाणात आमचा पिता अब्राहम, आमचा पिता इसहाक, माझी पत्नी लेआ यांना पुरला आहे, तिथं कनान देशामध्ये मला देखील तुम्ही नेऊन पुरायचं, इथं मिसर देशामध्ये पुरायचं नाही, असं याकोब आपला मुलगा योसेफाला म्हणाला. प्रियांनो, त्याने आठ भाग घेतले. याकोबाने देवदूताशी देखील झुंज केली. स्वर्गातला देवदूत त्याच्यासोबत एक झुंज केली. तू मला आशीर्वाद दे, त्याशिवाय मी तुला सोडणार नाही. एवढं मोठं सामर्थ्य प्रभून त्याला दिलं. प्रभू त्याच्यावर खूप प्रीती करत होता. प्रियांनो, आम्हाला देव सुधरवू इच्छितो की आम्ही त्याच्या वचनात यावं, बदलून टाकावं, देवाच्या प्रीतीचा अनुभव घ्यावा. याकोब नंतर बदलला. प्रिय याकोब बदलून गेला. तसंच आम्ही देखील त्या जगामध्ये बदललं पाहिजे. आणि एकतीसावं वचन, तेथे अब्राम व त्याची स्त्री सारा यास पुरिले, इसाक व त्याची स्त्री रिबका यासही तेथे पुरिले, तेथेच मी लेआसही पुरिले, असं याकोब म्हणतो. ते शेत व त्यातील गुहा ही हितोकडून खरेदी केली आहे. आपल्या मुलांना आज्ञा केल्याचे करण्याचे संपवल्यावर याकोबाने पलंगावर आपले पाय घेतले. पहा, मुलांना सांगितलं मला कुठं पुरायचं. पहा, याकोबाला परमेश्वरानं किती मोठा धीर दिला. मुलांना तो सांगतो मरण्याआधी कुठं पुरायचं. आणि मग याकोबाने आपले पाय पलंगावर ठेवले व प्राण सोडला आणि तो आपल्या पूर्वजात जाऊन मिळाला. आमेन. प्रियांनो, याकोबाने सांगितलं सगळ्या बारा, त्याच्या आधीचे जर अध्याय आपण वाचलं तर आपल्या बारा मुलांना त्याने आशीर्वाद दिला, योसेफाला आशीर्वाद दिला, त्याच्या पुत्र पुत्रांना आशीर्वाद दिला. मग मरण पावला. आणि नंतर आपण पाहतो प्रियांनो, उत्पत्ती याचा पन्नासावा अध्याय. मग योसेफ आपल्या बापाच्या तोंडाशी तोंड लावून रडला आणि त्याने त्याचे चुंबन घेतले. पहा ना, बापावर केवढं प्रेम होतं योसेफाला. हो, त्याने चुंबन घेतलं आपल्या बापाचं आणि खूप रडला योसेफ. माझा बाप याकोब मरण पावला आणि त्याने चुंबन घेतलं आणि तो रडला योसेफ.
आपल्या घरात आपले आई पप्पा आहेत प्रियांनो, आपण त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे, देवाचे आभार मानले पाहिजेत की आमच्या आई पप्पा जिवंत आहेत. आणि जर आपले आई पप्पा देवाच्या घरी गेले तर देवाला धन्यवाद द्या आज की आमचे पप्पा प्रभू तू आम्हाला लाभू the less, आज ते तुझ्या जवळ. योसेफ रडला आपल्या बापासाठी. प्रियांनो, आज जर पाहिलं तर मुलं आपल्या आई बापाकडे लक्ष नाही देत, आपल्या आईचं ऐकत नाही, आपल्या पप्पांचं ऐकत नाही. प्रियांनो, योसेफ आपल्या बापासाठी रडला. आपण रडतोच, आणि आपल्या बापाची त्याने जिवंत असताना काळजी घेतली, बोलून घेतलं, इकडं दुष्काळ पडला आहे पप्पा, इकडे या, मी आहे. आमचे म्हातारे झालेले आई पप्पा आपल्याला नकोसे का होतात? प्रियांनो, आपण आई पप्पावर प्रेम करावं, आपण आपल्या आई पप्पावर प्रेम करावं आणि देवाच्या आज्ञा आपण पाळावं, देवाला धन्यवाद द्यावा. दुसरं वचन, योसेफाने आपल्या सेवकातील वैद्यास आपल्या बापाच्या प्रेतास मसाला भरण्याची आज्ञा केली. तेव्हा मसाला भरत असत आणि पुष्कळ दिवस शरीर ठेवावं म्हणून मसाला भरल्या जात असे शरीरामध्ये, आणि ते पुष्कळ दिवस ठेवा ठेवत असत. कारण याकोबाला तिथं पुरायचं नव्हतं, त्याला कनान देशात न्यायचं होतं. आता मोठा व्यक्ती मरण पावल्यानंतर त्याच्यासाठी आपल्या देशामध्ये किती दिवस शोक चालतो? सात दिवस. किती दिवस? सात दिवस. पण त्यावेळेस प्रथा होती की मोठा मनुष्य मरण पावल्यावर किती दिवस शोक पाळत असत? चाळीस दिवस आणि मग सत्तर दिवस. इथं सांगितलेलं आहे प्रियांनो, म्हणजे तेवढे दिवस ते शरीर ठेवता यावं म्हणून त्याच्यात मसाला भरल्या जात असे आणि मसाला भरल्यानंतर ते पुष्कळ दिवस शरीर तसं ठेवल्या जात असे. प्रथम आता पुढे जाऊया आपण. त्याप्रमाणे त्या वैद्यांनी इस्रायलाच्या प्रेतात मसाला भरला. इस्रायल म्हणजे याकोबाबद्दल. या कार्यास चाळीस दिवस लागले. मसाला भरण्यासाठी किती दिवस लागले? चाळीस दिवस. शास्त्र काढा, उत्पत्ती याचा पन्नासावा अध्याय, वचन तिसरं वाचत आहे मी. म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी माहित होता, पवित्र शास्त्रामध्ये ह्या गोष्टी आहेत आणि या प्रकारचे अध्याय आपण वाचतच नाही. प्रियांनो, हा अध्याय आपण कधी वाचलाच नसतो.
म्हणून ह्या प्रकारचे अध्याय आपण वाचले पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. आपल्या पवित्र शास्त्राच्या इतिहासामध्ये काय काय नोंद आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. प्रियांनो, केवढी अद्भुत गोष्ट आहे. अब्राम, सारा, इसहाक आणि याकोब यांना कुठं पुरलाय त्याच्याबद्दलची ही माहिती आहे, कसं पुरलं त्याच्याबद्दलची माहिती आहे, ती आज आमच्या जीवनासाठी आवश्यक आहे प्रियांनो. आणि आपण पुढे जात असताना या कार्यात चाळीस दिवस लागले. प्रेतात मसाला भरण्याचे इतके दिवस पहिले लागत असत आणि मिस्री लोकांनी सत्तर दिवस त्याच्यासाठी शोक केला. किती दिवस?
सत्तर.
कोणते लोक?
मिस्री लोक.
मिसर, मिसर देशात ज्या मिस्री लोकांमध्ये हा अधिपती होता, अधिकारी होता, त्या लोकांनी याकोबासाठी सत्तर दिवस शोक केला. याकोब मरण पावला आणि त्याला कनान देशामध्ये उठवा दिली. आज आमचा परमेश्वर पिता जिवंत आहे, तो स्वर्गामध्ये आहे, त्याच्या उजवीकडे बसलेला येशू ख्रिस्त आहे. आम्ही मरण पावणार आणि देवाच्या घरात जाणार आणि तिथं पाहणार आमचा परमेश्वर आम्हाला मिठी मारणार आणि आपल्या जवळ घेणार. स्तोत्रकर्ता स्तोत्र एकशे तीन मध्ये म्हणतो, हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, हे माझ्या सर्व अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर.